लोक आणलेत का, हे पण जरा सविस्तर सांगा.
सगळ्यात प्रथम हे जे पुरातत्व विभागातर्फे आपण जे हे pandharpur चं काम करतो आहे, तर हे हेरिटेज वर्क आहे. या हेरिटेज वर्कमध्ये आमचं जे कामाची पद्धत आहे किंवा आम्ही जे कामं केलेली आहेत ते फक्त आम्ही पुरातत्व विभागाचीच कामं करतो. जसं आता आम्ही जेजुरीचं काम करत आहोत, काही खूप जुन्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग केले आहेत, आम्ही काही किल्ले केलेले आहेत. तर याच्यामध्ये जसं रेग्युलर काम चालतं तसं हे काम बिलकुल होत नाही. तर याच्यामध्ये जुन्या पद्धतीनं जसं दगडाचं काम केलं जातं किंवा ते बांधण्यासाठी तुमचा चुना असेल, गूळ असेल, तर याचं मिश्रण असेल, तर ते अगदी तशा पद्धतीनंच ते काम केलं जातं. आणि यासाठी असा प्रशिक्षित कामगार लागतो. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला दगड घडवायचा आहे, तर आत्ता आपल्याकडे जरी टेक्नॉलॉजी असेल तरी आपण मशीन कट दगड वापरत नाही, कारण त्याची ताकद तेवढी नसते. आत्ता आपण पाहिलं असेल, आपण आत्ता बांधलेले ब्रिज आणि 200 वर्ष 500 वर्ष शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेले इमारती असतील, ह्या अजूनही तशाच आहेत. कारण त्याला कारण आहे, हे जे दगड होते हे सगळे हाताने घडवलेले होते, त्याच्यामध्ये तुम्हाला क्रॅक्स आणि हे कुठेही सापडणार नाही. चुना आणि याची जी स्ट्रेंथ आहे, जर क्युरिंग जर मिळालं त्याला व्यवस्थित, तर हे हजारो वर्ष या बांधकामाला काही होत नाही. सो हा जो पूर्ण वर्ग आहे आपला सगळा प्रशिक्षित वर्ग आहे. आणि काही याच्यात निपुण अशा काही एजन्सीज असतात, जसे की एक हेलिक्स एजन्सी आहे, जे तुमचे काही मंदिरामध्ये क्रॅक्स गेलेले असतील तर ते भरण्यासाठी ती यंत्रणा वापरली जाते, तर ते एक स्पेशलाइज एजन्सी त्यासाठी काम करते.